भाजीला काही नसेल ना तर कमी तेलामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. इतकी चमचमीत ही रेसिपी बनते ना आणि गरमागरम खायची खूप मस्त लागते. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता, खूपच छान लागते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. फक्त 2 ते 3 मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिल्यांदा एक वाटण आपल्याला तयार करायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा किंवा अर्धा टीस्पून जिरं घ्यायचं आहे आणि थोडंसं कोथिंबीर. आता याच्यामध्ये पाणी न टाकता आपल्याला हे मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं आपण बारीक असं मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तर ठेचा आपला तयार आहे. हे ठेचा आपण साईडला ठेवून देऊयात. तर आपण कढी बनवत आहोत, तर कढीसाठी आपल्याला दही लागणार आहे. या दह्याची ना कढी खूप मस्त बनवून तयार होते आणि या कढीसाठी ना दही थोडंसं आंबट असलेलं घ्यायचं, म्हणजे खूप चवीला अप्रतिम अशी कढी बनवून तयार होते. तर इथं एक वाटी भरून मी दही घेतलं आहे. ते दही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यामध्येच 2 चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो ना त्याच चमच्याने 2 चमचे बेसन पीठ टाकलं आहे आणि मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं आपलं कढीसाठी लागणारं बॅटर तयार आहे. तर या पद्धतीने कढी केली ना तर खूप मस्त कढी बनवून तयार होते. आता फोडणी देणार आहोत आपण. एका कढईमध्ये 1 चमचा तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला 1 टीस्पून मोहरी टाकायची आहे, अर्धा टीस्पून जिरं टाकायचं आहे आणि 2 सुक्या लाल मिरच्या, 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जे वाटण तयार केलं होतं ना ठेचा, ते ठेचा पण आपल्याला सगळा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी खमंग फोडणी द्यायची, म्हणजे कढी खूप मस्त खायला लागते आणि फोडणी खूप मस्त बसते त्या कढीला. तर आता याच्यामध्येच आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद टाकायची आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 15 ते 20 सेकंद हे व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे बॅटर बनवलं होतं ना दही आणि बेसनचं, ते याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस ना थोडासा कमी ठेवायचा, म्हणजे ही दही ना फाटणार नाही. तर आता याच्यामध्येच आपण ज्या वाटीने 1 वाटी आपण दही घेतलं होतं ना त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. ते पाणीसुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. पुन्हा अर्धी वाटी मी याच्यामध्ये पाणी टाकत आहे, कारण कढी ना खूप जास्त घट्ट झाली होती. थोडीशी पातळ पाहिजे आहे, जास्तही पातळ नको आणि जास्तही घट्ट नको. आता गॅस फुल करायचा आणि मस्त असे खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे. आणि उकळी आल्यावर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. जर या पद्धतीने कढी केली ना तर खरंच कढी फाटणार नाही आणि व्यवस्थित मस्त अशी कढी होणार, खायला पण खूप छान लागणार. तर बघू शकता मस्त अशी चमचमीत दह्याची कढी बनून तयार आहे. तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. खूप मस्त लागते आणि खूप कमी वेळामध्ये बनवून तयार होते. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.